नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या दमदार GK क्विझमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. विशेषतः महाराष्ट्र पोलीस भरती, SRPF, police constable किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा क्विझ खूपच महत्त्वाचा आहे. तयार आहात ना मेंदूला थोडं चालना द्यायला आणि तयारीला अजून धार द्यायला? चला तर मग सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नापासून. प्रश्न 1. भारतामधील पहिले आकाशवाणी केंद्र 23 जुलै 1927 रोजी कुठे सुरू झाले? उत्तर ड, मुंबई. प्रश्न 2. भारतातील सर्वाधिक लांबीची उपनदी म्हणून कोणती नदी ओळखली जाते? उत्तर ड, यमुना. प्रश्न 3. राजा राममोहन रॉय यांनी बंगालमध्ये कोणत्या अन्यायकारक प्रथेविरुद्ध आंदोलन उभारले? उत्तर क, सतीप्रथा. प्रश्न 4. संरक्षण साहित्य निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले वाडी हे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर ब, नागपूर. प्रश्न 5. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध बंड कोणी पुकारले होते? उत्तर ब, उमाजी नाईक. प्रश्न 6. 1 एप्रिल 1936 हा कोणत्या राज्याचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? उत्तर क, ओडिसा. प्रश्न 7. मुघल काळात सध्याच्या नाशिक जिल्ह्याला कोणत्या नावाने ओळखले जात होते? उत्तर ब, गुलशनाबाद. प्रश्न 8. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? उत्तर क, 720 किमी. प्रश्न 9. वुमेन इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर ब, ॲनी बेझंट. प्रश्न 10. कर्करेषा भारतातील कोणत्या राज्यातून जात नाही? उत्तर ड, ओडिसा. प्रश्न 11. देशातील पहिला कार्बनमुक्त जिल्हा माजुली कोणत्या राज्यात आहे? उत्तर ब, आसाम. प्रश्न 12. भारतीय राज्यघटनेतील आठवे परिशिष्ट कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर क, राजभाषा. प्रश्न 13. पेशवे आणि इंग्रज यांच्यातील शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली? उत्तर ड, 1818. प्रश्न 14. SRPF ची स्थापना 6 मार्च 1948 रोजी कुठे झाली? उत्तर ब, पुरंदर. मित्रांनो, आजचे सर्व प्रश्न इथे संपले. तुम्ही किती बरोबर उत्तरं दिली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच आणखी दमदार GK क्विझसाठी फॉलो करा आणि रोज थोडं नवीन शिकत रहा. पुन्हा भेटू पुढच्या क्विझमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.